हा फार्म आहे त्रिशा फार्म, नगर जिल्ह्यातला हा सगळ्यात चांगला आपल्या ग्रुप मेंबरचा फार्म. आणि इथं आपण लावतोय एक दिवसाचं वर्कशॉप, म्हणजे जी आपली प्रॅक्टिकल ट्रेनिंग आहे ना ती. जनार्दन जायभाये यांचा हा फार्म आहे आणि लोकेशन अख्ख्या महाराष्ट्रातला सेंटर पॉइंट आहे, त्याच्यामुळं जेवढ्या लोकांना येता येते त्यांनी यावं. दिनांक 7 डिसेंबर म्हणजे जो येणारा पुढचा रविवार आहे, ह्या रविवारी ह्या फार्मवरती आपलं प्रॅक्टिकल. आता प्रॅक्टिकल ट्रेनिंग म्हणजे वर्कशॉप जे आहे ते कसं तुम्हाला सांगायची गरज नाही. सकाळी तुम्ही 10 वाजेपर्यंत इथे यायचं, आल्याच्या नंतर नाश्ता, चहा पाण्याची सगळी व्यवस्था तुमची केली जाईल. आल्याच्या नंतर तुम्हाला इथं सगळ्या गोष्टी प्रॅक्टिकल, हे शेळीपालनाचं जे प्रॅक्टिकल आहे म्हणजे शेळीपालनाच्या ज्या डेली तुमच्या ज्या गोष्टी आहेत, इंजेक्शन, सलाईन, औषधी, ह्या शेळ्यांचे सगळे टॅगिंग किंवा बारकावे, हे सगळं तुम्हाला इथं सांगणार. आता महाराष्ट्रातल्या तमाम जवळपास 11,500 लोकांना आपण आपल्या आधुनिक शेती फार्मवरती प्रॅक्टिकल दिलं. पण मी नगर जिल्ह्यात पहिल्यांदा ह्या त्रिशा फार्मवरती प्रॅक्टिकल ठेवतोय. असंच महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात, म्हणजे याच्यात यवतमाळ जिल्ह्यात पण ठेवणार आहे, पुण्यामध्ये पण ठेवणार आहे, सांगली साताऱ्यामध्ये पण होणार आहे, अमरावतीला पण होणार आहे, बुलढाणा जिल्हा पण आहे. पण टप्प्याटप्प्याने घेऊया. 7 डिसेंबरला आपण पहिला प्रॅक्टिकलचा कार्यक्रम ह्या इथं त्रिशा फार्मवरती ठेवतोय. आता जायभाये बंधू आहेत, त्यांचं म्हणजे खूप सुंदर सेटअप आहे. पण महाराष्ट्रातले असेच जे काही तुमच्यासारखे आपले मेंबर आहेत ज्यांनी एवढे सुंदर सेटअप बनवले, तिथं एक एक दिवसाचं वर्कशॉप आपल्याला ठेवायचंय. कारण ह्या परिसरातल्या नगर, पुणे, नाशिक, बीड, गेवराई किंवा ह्या आजूबाजूचा पट्टा आहे जालना, ह्या सगळ्या पट्ट्यातल्या लोकांना, इव्हन महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या लोकांना सुद्धा यायला येऊ शकतं. मी इथं कशामुळे ठेवतोय, इथं प्रत्येक गोष्टीची सुंदर व्यवस्था आहे. आता हे बाकीच्या गोष्टी तुम्हाला सांगतो. इकडे बघा, शेळ्यांच्या गव्हाणी, शेळ्यांची व्यवस्था, काठेवाडी, जाती, सगळ्या गोष्टी तर आहेत. दुसरा मुद्दा, एकदम म्हणजे सुटसुटीत आणि सुंदर बनवलेला शेड. आता हा पिल्लांचा शेड आहे, तुम्हाला मी दाखवतो. ये भैया आतमध्ये. ही पद्धत जी महाराष्ट्रातल्या लोकांना पाहायची होती आणि ही प्रॅक्टिकली पाहिल्याशिवाय लक्षात येत नाही. हा बघा, इथं जाळी लावून सुंदर पद्धतीमध्ये एक ग्रीन नेट किंवा ताडपत्री, बांबू मधला जो शेड आहे ह्या व्यवस्था, लहान करडे जे असतात त्या लहान करड्यांना ठेवण्यासाठी जे जाळीचं कंपाऊंड छोटंसं बनवलेलं, त्याचबरोबर ह्या तर छोट्या छोट्या गोष्टी झाल्याच, त्याचबरोबर कोंबड्यांची स्वतंत्र व्यवस्था, गावरान कुक्कुटपालन, कारण डोंगराच्या माथ्यावरती, डोंगराच्या परिसरामध्ये बनवलेला हा सुंदर फार्म आहे आणि हे प्राईम लोकेशन आहे. जो काही आपला बीड हायवे म्हणजे गेवराई, थोडक्यात सांगायचं म्हणजे कल्याण निर्मल जो हायवे आहे त्याला नॅशनल हायवे 222 म्हणतो किंवा 61 आता सध्याचा, त्या हायवे पासून एक 2-3 किलोमीटरच्या अंतरावरतीच गाव आहे, येळी गाव आहे, भटेवाडी येळी, आणि जायभाये वस्ती आहे. लोकेशन त्रिशा फार्म्स नावाने आपल्या याच्यावर आहे बघ, त्रिशा फार्म्स नावाने लोकेशन आहे, प्राईम लोकेशन, सगळ्यांना येण्यासाठी सुटसुटीत. आणि हायवे पासूनच पाट्या, ही जी तुम्हाला पाटी दिसायली, या पाट्या लावलेल्या आहेत त्रिशा फार्म्स नावाच्या. नंबर दिलेला आहे, जायभाये बंधूंचा नंबर आहे आणि माझा पण नंबर आहे. तारीख लक्षात ठेवायची, तुम्हाला यायचंय. आणि फीसच्या बाबतीत बऱ्याच लोकांच्या मनात संभ्रम आहे, फीस किती असते सर? फक्त 99 रुपये.
कारण ती पण एक नॉमिनल की बा तुम्हाला वाटलं पाहिजे आम्हाला फुकट भेटलं नाही आणि मला वाटलं पाहिजे की लोकांना फुकट दिलं नाही, बा ओझ तुमच्यावर थोडं माझ्यावर थोडं. तर त्या दृष्टिकोनातून आणि व्यवस्था सगळी करतोय आपले बंडूभाऊ असो किंवा जायभाय बंधू असो, यांनी ह्या दोन्ही तिन्ही गोष्टी एक कोलॅब थोडक्यात केलेला आहे. पहिला प्रयोग मुद्दाम करतोय. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून तुम्ही येणार आहात, तुमची व्यवस्था इथं सुंदर करणार आणि माहिती जी प्रॅक्टिकलची माहिती आहे शेळी पालनातली ती तुम्हाला देण्याचा आमचा उद्देश आहे. तर त्या हिशोबानं मी लावलेला आहे, तुम्ही पण या. तारीख लक्षात ठेवा, लोकेशन लक्षात ठेवा. मी परत एकदा सांगतोय, मुक्काम जायभाय वस्ती, येळी भटेवाडी, तालुका पाथर्डी आहे, पण पाथर्डी गेवराई हायवे जो आहे, पाथर्डी गेवराई हायवे, त्या हायवेवरतीच बाजूलाच लोकेशन आहे. गुगल मॅपवरती त्रिशा फार्म्स टाका किंवा मोबाईल नंबर दिलेला आहे त्याच्यावरती सर आम्हाला यायचा असा एक मेसेज करा, तुम्हाला लोकेशन शेअर करतो. आणि रविवार 7 डिसेंबर सकाळी 10 वाजेपर्यंत पोहोचायचंय. चहा नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे, 3 वाजेपर्यंत प्रोग्राम राहील आपला. अजय भाऊला मी बोललो. आणि इथं ठेवण्याचा उद्देश महाराष्ट्रातले जे असे फार्म आहेत जे आपल्या ग्रुप मेंबरने सुंदर बनवले, तर हे लोकांना दाखवायचे आणि एक चर्चासत्र झालं पाहिजे. योजना, प्रमाणपत्र, online trening, बऱ्याच लोकांना प्रमाणपत्र पाहिजे, फार्मवर परभणीला येणं होईना झालंय, इथं या इथं देतो. सरकारी योजनेची माहिती इथं या इथं पण भेटून जाईल. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुमच्या परिसरातला हा फार्म तुम्हाला पाहता येईल, म्हणजे कशा पद्धतीनं जायभाय बंधूंनी हा फार्म बनवला त्या सगळ्या गोष्टीच्या संदर्भात माहितीसाठी लोकेशन ठेवा, लक्षात ठेवा. आणि किती जण येत आहे त्याचा एक आकडा पण मला मिळाला पाहिजे, एक स्पेशल ग्रुप पण बनवूया त्या हिशोबाने. धन्यवाद. आणि येणार असाल तर खाली कमेंटमध्ये जरी सांगितलं तरी तुम्हाला मी मोबाईल नंबर देऊन टाकतो येण्यासंदर्भात, किंवा मी लोकेशन टाकून देतो. धन्यवाद.